लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोणाच्याही आरक्षणावर गदा न आणता मराठ्यांना आरक्षण दिल्यास आमचा विरोध नाही- नामदेव किरसान. काँग्रेस खासदार नामदेव किरसान यांनी नागपुरात सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनाला समर्थन देत भेट दिली. कोणाच्याही आरक्षणावर गदा न आणता आरक्षण दिल्यास आमचा विरोध नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यावे, मात्र दुसऱ्यांच्या कोट्यातून देण्यात येऊ नये, असे त्यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
काँग्रेसचा पाठिंबा या आंदोलनाला सध्याच्या?
कोणाच्याही आरक्षणावर गदा न आणता जर इतरांना आरक्षण दिलं तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही. आणि आज जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांची अशी मागणी आहे की ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करा आणि ओबीसीचं प्रमाणपत्र त्यांना द्या. पूर्वी त्यांची मागणी अशी होती की मराठ्यांना आरक्षण द्या. आरक्षण देण्यात आलेलं होतं, परंतु ते न्यायालयामध्ये टिकलं नाही आणि न्यायालयामध्ये टिकलं नसल्यामुळे आता त्यांची अशी मागणी आहे की ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा. परंतु धनाढ्य जातींचा किंवा ज्या सुरुवातीपासूनच उभारलेल्या आहेत अशा जातींचा समावेश जर ओबीसी मध्ये झाला तर जे खरे ओबीसी आहेत, जे अजूनही फारच मागासलेले आहेत, त्यांच्यावर तो अन्याय होईल, म्हणून या आंदोलन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कोणाचंही असं म्हणणं नाही की मराठ्यांना आरक्षण देऊ नका. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, परंतु दुसऱ्याच्या हिस्स्यामध्ये नेऊन देणं हे बरोबर नाही, उचित नाही, अशी मागणी आहे आणि भूमिका हीच आहे.